नागरिकांच्या तक्रारींसाठी आठवड्यात 2 दिवस महसूल विभाग खुले, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची घोषणा. महसूल विभाग नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी आठवड्यातून 2 दिवस तक्रारी स्वीकारणार असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. प्रत्येक नागरिकाला आपली अडचण, समस्या किंवा तक्रार मांडण्याचा अधिकार आहे, यावर भर देत त्यांनी सांगितले की शासन नागरिकांच्या सेवेसाठी वचनबद्ध आहे. पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना बावनकुळे म्हणाले, मी स्वतः आठवड्यातून 2 दिवस नागरिकांच्या तक्रारी ऐकतो. कोणीही आपल्या अडचणी थेट सांगू शकतात, त्यावर तत्काळ कार्यवाही करण्याचा प्रयत्न केला जाईल.
वारंवार सांगतो की या महाराष्ट्राच्या कुठल्याही नागरिकांना तक्रार करायचा अधिकार आहे. महसूल खात्यामध्ये, नोंदणी खात्यामध्ये जर आपल्याला काही गडबड वाटली तर मी दिवसभर मंगळवार, बुधवार तक्रारी ऐकतोच. या राज्यामध्ये जर आमच्या अधिकाऱ्यांनी काही चुका केल्या असतील किंवा प्रशासनाकडे काही चुका झाल्या असतील तर सरकार ऐकायला तयार आहे. वडेट्टीवारला माझी विनंती आहे की त्यांनी मला पत्र दिलं, त्याची चौकशी करू.
यावेळी त्यांनी माजी मंत्री वडेट्टीवार यांनाही उद्देशून सांगितले की आपल्या कोणत्याही तक्रारी किंवा सूचनाही आपण थेट मांडाव्यात, कारण नागरिकांचे प्रश्न सोडवणे हेच आपले प्राधान्य आहे. महसूल विभागाच्या या उपक्रमामुळे सामान्य नागरिकांना थेट आपल्या समस्या मांडण्याची संधी मिळणार असून स्थानिक पातळीवरील प्रलंबित प्रश्न सोडविण्याची गती वाढण्याची अपेक्षा आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhnaadNews, Nagpur.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।